मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
पण जास्त हे करतो, ओव्हर होतो मध्ये. सिंपल मध्येच मजा येते.
सो हे गाईज, माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. सो तुम्ही बोलत असाल मी नाईट सूटवरती काय <laughs> उचकी लागले मला, काय करते, सॉरी काय करते. सो आता झाली आहे रात्र आणि तुम्हाला माहीत माहिती ना मम्मीने मी व्लॉग बनवला आहे की नाही. गणपती जेव्हा आणतायत म्हणजे तुम्हाला सांगितलं की आम्ही डेकोरेशन करायला जा जाणार आहे, तर ती त्यांच्याच घरी आज संध्याकाळी हे म्हणजे गणपती बसवला आहे. सो आता मला उद्यासुद्धा जायचं जायचं आहे, ज्यूस खेळत आहेत, उद्यासुद्धा जायचं आहे. सो त्यासुद्धा ब्लॉग आहे म्हणून मी बोलली मम्मी पटकन मी रात्रीपासून स्टार्ट कर करते, आपण सकाळपासून कंटिन्यू करूया. चलो बाय, गुड नाईट गाईज. मी झोपते तर बंद, बाय. असं भेटू भेटूया सकाळी. Hi guys, welcome back to vlog, continue vlog. मी मागच्या व्लॉगमध्ये सुद्धा तेच बोलले, continue vlog, welcome back to continue vlog. आणि आता झाले सकाळ, बघू शकतात म्हणजे सात आठ नाही वाजलेत, आता बारा वाजले असतील, बारा. आणि आता आम्ही उठलो आहे कारण की मी जेव्हा शाळेत जायचे तेव्हा मी अकराला उठायचे, माझी झोपच नाही पूर्ण व्हायची आणि आतासुद्धा नाही झाली आहे. ती बोलते अकराला उठते, सो तुझी झोप कशी नाही पूर्ण होत आमची, तर तुमची सकाळची असेल, दुपारची असेल, दुपारची असेल माहिती असेल, झोप येते खूप. सो ते सगळं सोडूया. आणि आता मम्मी खायला बसली आहे आणि मी व्लॉग करते तुमच्यासाठी. आणि मी ब्रेड आणि चहा खाते. मम्मी कडक पाव, तिला एवढं जा म्हणजे पाहुणे तिला भेटायला आले आणि माझ्यासाठी सुद्धा पाय जेव्हा प्लास्टर होतं तेव्हा त्यासाठी सगळे पा पाहुणे येत होते, ही त्यांच्यासोबत कडक कडक पाव खात होते. राहू दे, आपण काय सांगायचं तर. सो आता मी खाते, भेटते, बाय. ही बघा, ही सुद्धा आत्ता उठली आहेस ना,
आंघोळ केली हा.
मग केस का असे झालेत,
टिक्की करले ती आता सोडली मी.
करली आहेत.
करली झाले बघायची तुला.
देवा, इथे हो बापरे, पप्पाने केले तेव्हा किती स्ट्रेट होती.
माझे झाली ना पाहिजे ते परमनंटली केलेले.
हे बघ मला नाश्ता आणि ही खीर खायला.
तीन जाता परत करायची.
हे गाईज, आता मी तयार वगैरे सगळं झालेली आहे. फक्त थोडंसं वॅसलीन हाताला लावते. आता मी रेडी झाले. मम्मी आताशी आंघोळीला गेले, माझी तर सगळी तयारी झाली आणि त्यानंतर सो आता माहिती ना मम्मीची तयारी कधी होईल आणि आम्ही कधी निघू. So let's go. So आता आम्ही निघालेलो आहोत. चला थांबा थांबा. आणि माझा मेकअप कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सो आता आम्ही पोचलेलो आहोत आणि आता जातोय आतमध्ये. आणि इकडे माझी मम्मी.
उन्हात मस्त येतोय ना उन्ही video.
Yes, iPhone fifteen. So आता आम्ही लिफ्टमध्ये आहोत. पप्पा त्यांच्याकडे गणपती आहे, दिसतच नाही. हा ते आहे तिकडे आणि माझी मम्मी आहे. ए कुठे गेली? हा इकडे. नाईन्टीन फ्लोर आला आहे.
Sorry sorry.
हे बघा, आता तुम्हाला डेकोरेशन दाखवते मी. हे बघा, हे हे डेकोरेशन आहे. इकडे गणपती बाप्पा आहे आमचा आणि इकडे सगळं हे आहे ठेवतात आणि हे डेकोरेशन आहे. का रात्री आम्ही सगळं कम्प्लीट केलंय. हे बघा, इकडे हळदी कुंकू मोदक ठेवलेत खूप सारे. आणि हा आहे आमचा गणपती बाप्पा. इकडे पोहोचलेला आहोत. डेकोरेशन वगैरे तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे मी. आता सर मी पाया पडते. इकडे बाबा सुद्धा बसले जेवायला. हरियान सुद्धा बसलाय.
जेवण
सात वेदू सुद्धा बसलाय.
वेदू, हे कसं वाटतं? हा बुक्कड, हा बुक्कड दाखव कसं वाटतं.
हा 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 सगळं बघा.
त्याला पावभाजी पाहिजे.
पावभाजी.
हा पावभाजीच आहे ही. पाव पाव पावभाजी मध्ये हीच भाजी टाकतात ना.
पाव कुठे मग? पाव कुठे?
पाव आपण संध्याकाळी ऑर्डर करू.
रात्री पिझ्झा मागवणार आहे हा.
ये कुकी, बाबांना जेवू दे बाहेर.
ये इकडे इकडे बघ.
आता आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. मम्मी सुद्धा जेवली, ही सुद्धा जेवली, माझे पप्पा सुद्धा जेवले. पप्पा कुठे गेले माहिती नाही. सो आता आमचं जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि आता आम्ही थोड्या वेळाने आईकडे जाणार आहोत. चलो, आठव्या फ्लोअरवरती पोहोचलो आहोत. मम्मी, अक्षुमामा आणि बाला मामा आणि मी अं, आईकडे आलोय थोडासा रेस्ट करायला आणि आता पोहोचलोय. गाईज, आम्ही इकडे आहोत आणि अ, थांबा हो, हा बाबांचा मोबाईल आहे आणि मी त्या शूट करते. माझे बाबा घरी आहेत. सो आता मी झोपते थोडा वेळ आणि मग भेटू तुमच्याशी. आणि आता पाहुणे सुद्धा येणार आहेत, बघू. झोप आली खूप, झोपते. बाय. गाईज, आम्ही बाहेर करतोय आणि मी शूज घातलेत का तुम्हाला सांगते. आम्ही इकडे स्टंट करतोय तिघं सुद्धा. हा पण आहे, मी पण करते, हा सुद्धा करतो. मग दाखवते, थांबा.
पण सार्थला काही खरं येत नाही.
येतो, काय पण नको बोलतो. माहिती दिसतंय. जरा मी पण दाखवतो जरा काठी. हा, ह्याची काठी बघा आणि सगळ्याची काठी वगैरे तुम्हाला दाखवते मी. ये बघ. हा काहीतरी वेगळंच मारतो. आता मी गाईस, म्हणजे काय चालू असतं, मी वैतागली आहे. एवढं काढू नको जाऊ, इकडे ये. त्यांना दिसायलाच पाहिजे ना. अरे ये बापरे, कुठे कुठे चालले? बस बस बस. लांब पडली. लावला. माझ्या दुकानात स्वागत आहे. सो तुम्ही बोलत असाल आज पण याच कपड्यांवरती असतो आणि आज रात्र नाही आहे, आज सकाळ आहे गाईज. आणि आता मी उठली आहे जस्ट, आता बारा वाजलेत. बारा वाजून I think so गेले असतील. आणि आता आम्ही चहा पितोय, ब्रेड आणि चहा हे आमचं कंपल्सरी आहे रोजचं. सो आता आम्ही पितो आणि मग भेटतो. आणि आणि गाईज थांबा, अ, आज विसर्जन आहे आमच्या अ, बाप्पाचं. सो आता गाईज आम्ही निघतोय. फक्त माझा बोब बनायचं बाकी आहे, त्यानंतर मी निघणार आहे. माझा तीनचा क्लास आहे.
पण ह्याच्यामधून ह्याच्यात कपडे ह्याच्यात अर्धे, ह्याच्यात अर्धे असं का टाकले?
हा?
ह्याच्यात का पिशवीत का घेतले?
नाही अगं, मग बॅग जड होते. आता मी बोबांचे पटापट आणि मग आम्ही निघणार आहोत. मी बॅग पकडते, थांब. सो भेटूया आपण नंतर, बाय. गाईज, मी निघतो. माझं बुक बांधून वगैरे सगळं झालंय. थांब, माझी चप्पल राहिली, चप्पल राहिली.
मम्मी टाळ्या लावते. बापरे बापरे बापरे, हे काय आहे? आम्हाला दाखव काय शी.
ते मच्छीचं कोणीतरी सांडवून गेलंय.
आता मला वाटलं कॉ काय, मला खरं वाटलं तर कॉक्रोच आहे. एक शोध गेलं की भेटते. ते मला मम्मी की आपण सलूनमध्ये जाऊया, पप्पांना विचारूया पप्पा आपल्याला सोडतात का आणि ते सुद्धा येत आहेत का. सो आता मी सलूनकडे जातोय. चल, कोणतरी आलाय वाटतं, पप्पा काहीतरी करतायत. थांबायची बघ इकडे.
आजचा मेनू आहे चण्याची भाजी, मिरची, डाळ भात, चपाती.
मंगल मूर्ती.
सो फायनली गणपतीचं आगमन विसर्जन झालेलं आहे. खूप सुंदररित्या सगळं झालेलं, त्यांचा कार्यक्रम खूप छानरित्या पार पडला. आम्ही खूप एन्जॉय केला. मी खूप चालली आज, म्हणजे विसर्जनला बँजो होता आमच्या इकडून, म्हणजे पाचपकाडीपासून तलावपालीपर्यंत चालत गेली, चालत आली. आणि आता खूप पाय थोडेसे सुजलेत आणि दुखत आहेत. तर आता अक्षयला सांगते थोडीशी मालिश कर, पण तो अजून आला नाही आहे.
माझी पण, माझी पण.
खाली येतो, म्हणजे आम्ही एकत्र चाललो, तो खाली मित्रांबरोबर थांबला आहे बोलायला. सो खूप छान झालं सगळं. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा लवकरच येतील आणि सप्टेंबर महिन्यात आमचे गणपती बाप्पा येतील.
सो आता हा व्लॉग छोटासा इथेच एंड करते. व्लॉग पूर्णपणे प्लीज नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
आणि गाईज थांबा, सॉरी गाईज माझ्याकडून, कारण की तुम्हाला मी जास्त ब्लॉगमध्ये दिसली नसेल अं, अर्ध्या ब्लॉगच्या नंतर <laughs> काय की क्लास.
डान्स क्लासला गेली होती ती आणि खूप छान झाला. तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला पण विसरू नका. भेटूया आता आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि बाय बाय.